100 वर्षात पहिल्यांदाच शनिदेव कोपले आहेत. एका राशीच्या लोकांनी उद्यापासून सावध राहावे. शनिदेव हा एक प्रभावशाली देव आहे. प्रत्येकजण त्याच्या क्रोधाला घाबरतो की शनिदेवाची वाईट नजर आपल्या जीवनावर पडू शकते आणि त्यांच्या जीवनात नकारात्मकता देखील वाढू शकते. कारण शनिदेवाचा कोप अर्धशतकी आहे. सती आणि धैर्याच्या रूपाने नाश होतो. याबद्दल आमचे गुरुजी श्री बागेश्वर धाम सरकार पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी म्हणतात की 100 वर्षात पहिल्यांदाच शनिदेव कालपासून कोपले आहेत. एका राशीच्या लोकांनो सावध राहा, तुम्ही सावध राहा. शनिदेवाचा कोप तुमच्या राशीवर येणार नाही, तुमचे काम बिघडणार नाही, तुमच्या आयुष्यातही खूप उलथापालथ होणार आहेत. जर तुम्हाला शनिदेवाचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला शनिदेवाला प्रसन्न करावे लागेल, तरच तुम्हाला त्यांच्या कोपापासून वाचवता येईल. 100 वर्षात प्रथमच अशी घटना घडत आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. गुरुजी म्हणतात की शनिदेव हा एक अतिशय क्रूर ग्रह मानला जातो, कारण शनी हा आपल्या कर्माशी संबंधित आहे आणि सध्या शनीचा प्रभाव आहे. काही राशींमध्ये गोचर होत आहे, पण यावेळी शनी पीडित आहे, शनी मागे जात आहे. त्यामुळे या काळात काही राशींना विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. या राशीवर शनीच्या थेट चलनामुळे त्यांचा नकारात्मक प्रभाव तुमच्या वैवाहिक जीवनावर दिसून येईल. तर तुमच्या जोडीदाराशी जास्त वाद घालू नका. कर्क राशीचे लोक कमी आणि खर्च जास्त होतील, त्यामुळे कौटुंबिक तणाव निर्माण होऊ शकतो आणि घरचे बजेटही बिघडू शकते. त्यामुळे कर्क राशीच्या लोकांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे. त्याच रागामुळे त्यांच्या नात्यात दुरावा येऊ शकतो. यानंतर कन्या राशीचा शनी थेट असल्यामुळे या राशीच्या लोकांवर त्यांचा विपरीत परिणाम होणार आहे. या दोघांवरही शनिदेवाची कृपा राहणार आहे, त्यामुळे कौटुंबिक जीवनावर परिणाम होणार आहे. नात्यात लहान सहान मतभेदांचा धोका असतो. ते विद्यार्थी जे स्पर्धा देत असतात, जे लोक परीक्षेची तयारी करत आहेत, त्यांचा अभ्यासावरही परिणाम होईल. त्यांच्या मेहनतीचे फळ मिळणार नाही. निकाल येण्यास थोडा वेळ आहे, म्हणून तुम्ही तुमच्या कामात उशीर करू नका. तुमचे काम वेळेवर पूर्ण करा, तुम्हाला नक्कीच चांगले परिणाम मिळतील. सिंह राशीच्या लोकांवर शनी प्रत्यक्ष असल्यामुळे तुमच्या आईची तब्येत बिघडू शकते, ज्यामुळे तुम्हाला किरकोळ वाद किंवा मतभेद होऊ शकतात. कुटुंबात तणावाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. तुमचा स्वभाव थोडा शांत आहे. तुमच्या तब्येतीचीही विशेष काळजी घ्या.
पुढील राशी आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांवर शनीची ग्रहस्थिती असल्यामुळे तुम्ही वाहन चालवताना वेगावर नियंत्रण ठेवावे. काम करताना आळशीपणा दाखवू नका. यामुळे तुमचा आळस दूर करण्यासाठी तुम्ही योगासने करा आणि तुमच्या जीवनात सकारात्मकता टिकून राहावी. काळजी करण्यासारखे काही नाही, तरीही आपल्या आहार आणि आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. सिंह राशीच्या लोकांनो, गैरसमज आणि सतत मतभेद यामुळे कुटुंबातील वातावरण निराशजनक बनू शकते. हे चिंतेचे कारण बनू शकते आणि तुम्हाला तणावाच्या स्थितीत ठेवू शकते. तणावाचा तुमच्या व्यवसायावर विपरीत परिणाम होऊ शकतो. तुमच्या कामाच्या ठिकाणी सहकारी आणि अधीनस्थांशी संघर्ष होण्याचा धोका आहे. देशांतर्गत आघाडीवर मुत्सद्दी राहण्याचा प्रयत्न करा. व्यावसायिक प्रगतीसाठी दिवस चांगला आहे. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. व्यवसायात एखादे नवीन काम सुरू होऊ शकते किंवा तुम्ही एखादा नवीन करार करू शकता जो भविष्यात फायदेशीर ठरेल. तुम्ही योग्य लोकांशी कायमची मैत्री करू शकता. कौटुंबिक जीवन आरामदायी आणि शांत असेल. तुम्ही सावध राहा. शनिदेवाचा कोप तुमच्या राशीवर येणार नाही. तुमचे काम बिघडणार नाही. तुमच्या आयुष्यातही खूप उलथापालथ होणार आहेत. जर तुम्हाला शनिदेवाचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला शनिदेवाला प्रसन्न करावे लागेल, तरच तुम्हाला त्यांच्या कोपापासून वाचवता येईल. 100 वर्षात प्रथमच अशी घटना घडत आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. गुरुजी म्हणतात की शनिदेव हा एक अतिशय क्रूर ग्रह मानला जातो, कारण शनी हा आपल्या कर्माशी संबंधित आहे आणि सध्या शनीचा प्रभाव आहे. काही राशींमध्ये गोचर होत आहे, पण यावेळी शनी पीडित आहे. शनी मागे जात आहे, त्यामुळे या काळात काही राशींना विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. या राशीवर शनीच्या थेट चलनामुळे त्यांचा नकारात्मक प्रभाव तुमच्या वैवाहिक जीवनावर दिसून येईल. तर तुमच्या जोडीदाराशी जास्त वाद घालू नका. कर्क राशीचे लोक कमी आणि खर्च जास्त होतील, त्यामुळे कौटुंबिक तणाव निर्माण होऊ शकतो आणि घरचे बजेटही बिघडू शकते. त्यामुळे कर्क राशीच्या लोकांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे. त्याच रागामुळे त्यांच्या नात्यात दुरावा येऊ शकतो. यानंतर कन्या राशीचा शनी थेट असल्यामुळे या राशीच्या लोकांवर त्यांचा विपरीत परिणाम होणार आहे. या दोघांवरही शनिदेवाची कृपा राहणार आहे, त्यामुळे कौटुंबिक जीवनावर परिणाम होणार आहे. नात्यात लहान सहान मतभेदांचा धोका असतो. ते विद्यार्थी जे स्पर्धा देत असतात, जे लोक परीक्षेची तयारी करत आहेत त्यांचा अभ्यासावरही परिणाम होईल. त्यांच्या मेहनतीचे फळ मिळणार नाही.
निकाल येण्यास थोडा वेळ आहे, म्हणून तुम्ही तुमच्या कामात उशीर करू नका. तुमचे काम वेळेवर पूर्ण करा, तुम्हाला नक्कीच चांगले परिणाम मिळतील. सिंह राशीच्या लोकांवर शनी प्रत्यक्ष असल्यामुळे तुमच्या आईची तब्येत बिघडू शकते, ज्यामुळे तुम्हाला किरकोळ वाद किंवा मतभेद होऊ शकतात. कुटुंबात तणावाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. तुमचा स्वभाव थोडा शांत आहे. तुमच्या तब्येतीचीही विशेष काळजी घ्या. पुढील राशी आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांवर शनीची ग्रहस्थिती असल्यामुळे तुम्ही वाहन चालवताना वेगावर नियंत्रण ठेवावे. काम करताना आळशीपणा दाखवू नका. यामुळे तुमचा आळस दूर करण्यासाठी तुम्ही योगासने करा आणि तुमच्या जीवनात सकारात्मकता टिकून राहावी. काळजी करण्यासारखे काही नाही, तरीही आपल्या आहार आणि आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. सिंह राशीच्या लोकांनो, गैरसमज आणि सतत मतभेद यामुळे कुटुंबातील वातावरण निराशजनक बनू शकते. हे चिंतेचे कारण बनू शकते आणि तुम्हाला तणावाच्या स्थितीत ठेवू शकते. तणावाचा तुमच्या व्यवसायावर विपरीत परिणाम होऊ शकतो. तुमच्या कामाच्या ठिकाणी सहकारी आणि अधीनस्थांशी संघर्ष होण्याचा धोका आहे. देशांतर्गत आघाडीवर मुत्सद्दी राहण्याचा प्रयत्न करा. व्यावसायिक प्रगतीसाठी दिवस चांगला आहे. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. व्यवसायात एखादे नवीन काम सुरू होऊ शकते किंवा तुम्ही एखादा नवीन करार करू शकता जो भविष्यात फायदेशीर ठरेल. तुम्ही योग्य लोकांशी कायमची मैत्री करू शकता. कौटुंबिक जीवन आरामदायी आणि शांत असेल. सिंह राशीच्या लोकांनो, 100 वर्षात प्रथमच तुमच्या राशीवर शनिदेवाचा कोप पाहायला मिळणार आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यातही तुम्हाला गुरुजींचा आशीर्वाद मिळत राहो. गुरुजींनी तुम्हाला पत्रिकेत लिहिले आहे की सिंह राशीच्या लोकांच्या जीवनात येत्या 6 दिवसात म्हणजेच 25 ते 31 जानेवारी या कालावधीत घडणाऱ्या घटनांचा प्रभाव त्यांचे संपूर्ण आयुष्य अशा प्रकारे बदलेल. या बदलाचा केवळ तुमच्यावरच नव्हे तर तुमच्या संपूर्ण कुटुंबावरही चांगला प्रभाव पडेल. येणाऱ्या आश्चर्य काळात तुम्हाला असे संकेत मिळतील जे तुमचे आयुष्य बदलून टाकतील. सिंह राशीच्या लोकांना, विद्यार्थ्यांसाठी हा दिवस चांगला आहे. विद्यार्थी स्पर्धांमध्ये चांगली कामगिरी करतील आणि त्यांना त्यांच्या पसंतीच्या संस्थेत प्रवेश घेता येईल. कौटुंबिक जीवन नेहमीप्रमाणे सुरळीत राहील. दिवसभरात काही मालमत्तेच्या बाबींमधून तुम्हाला अतिरिक्त उत्पन्न मिळू शकेल. कामाच्या ठिकाणी जास्त ताण आणि दबाव तुमच्यापैकी काहींना अस्वस्थ करू शकतो. तुमच्यापैकी बहुतेकांसाठी या दिवसाचे मिश्र परिणाम आहेत. शैक्षणिक, बँकिंग, तांत्रिक क्रियाकलापांशी क्रियाकलापांशी संबंधित व्यावसायिक त्यांच्या संबंधित क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करतील. सट्टा आणि बाहेर जाण्यावर होणारा प्रचंड खर्च यामुळे अनेकांचे पाकिट रिकामे होऊ शकते. खर्चावर नियंत्रण ठेवणे चांगले. कुटुंबातील वातावरण आनंदी राहील. तुम्ही जोडीदार आणि वडीलधाऱ्यांसोबतच्या संबंधांचा आनंद घ्याल. सिंह राशीच्या लोकांनो, 25 ते 31 जानेवारी हा सिंह राशीच्या लोकांसाठी कोणता काळ घेऊन येणार आहे? ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून भविष्यात देखील तुम्हाला गुरुजींचे विशेष आशीर्वाद मिळत राहो.